पाऊस आला, पाऊस आला, बघा पाऊस आला. हात जोडून नाही, पावसाकडे हात करून काय, पाऊस आला हो पाऊस आला, झाडा झुडपांना आनंद झाला. कस काय आनंद होत असतो झाडाला बघा. ऐका ऐका, एक मिनिट ऐका. आपल्याला बघा कोणी गुदगुल्या करू शकता अशा, पण त्यांना कोण हात लावतं का? त्यांना एकदा जण गुदगुल्या करू शकतो झाडाला कोण? मग त्याच्यामुळे त्यांना काय होतो? काय होतो? मग पाऊस आल्या ते कसे फुलते, म्हणून काय म्हणायचं? पाऊस आला हो पाऊस आला, पाऊस आला हो पाऊस आला, झाडा झुडपांना आनंद झाला. आता पाऊस दोन प्रकारचा आहे. बघ किती प्रकारचा आहे? एक असतो भुरभुर, कसा असतो? आणि दुसरा कसा असतो? जोरात. कसा असतो? बघा मग, भुर भुर पाऊस, मुर मुर पाऊस, भुर भुर पाऊस, मुर मुर पाऊस, भूमीच्या टाक्या भरून गेला. पाऊस आला हो पाऊस आला, पाऊस आला, बघा पाऊस आला, झाडा झुडपांना आनंद झाला. आता दुसरा पाऊस कसा आहे? जोरात. कसा आहे? आणि मोठा पाऊस आल्यावर काय होत रे? नाही नाही नाही, काय होतं? जोरात पाऊस आल्यावर काय होतं? अजून काय होतं? पूर येतो. आणि पूर झाल्यावर काय भरत रे? नद्या. अजून काय भरतो? तळ. अजून काय भरत? विहीर. बरोबर. मग म्हणा पाऊस बघा, जोरात पाऊस, भरात पाऊस, जोरात पाऊस, भरात पाऊस, तळे विहिरींना चारून गेला.
पाऊस आला बघा, पाऊस आला. पाऊस आला हो पाऊस आला. झाडा झुडपांना आनंद झाला. आता काय होतं बघा, आता रानामध्ये कोण असतात? वेगवेगळे प्राणी. त्याच्यामध्ये सगळ्यात खोड्या करणारा प्राणी कोण असतो? म्हणून लहान मुलांना काय म्हणतात? मी म्हणत नाही, तुम्हीच म्हणतात. <laughs> काय काय लहान मुलं कोण असतात? कारण माकडासारख्या तुम्ही काय मारता? मी म्हणत नाही, तुम्हीच म्हणता बरं का. काय मारता तुम्ही माकडासारख्या? काय करता तुम्ही माकडासारख्या? खोड्या. काय करता? आणि अजून माकडासारखं एकमेकाला मारता. म्हणून बघा, आणि ते माकड कधी घर बांधत दर पावसात म्हणतं आता घर बांधू, मग घर बांधू. आणि जे जे म्हणतं का नाही असं दररोज करू, तसं दररोज करू, ते कधी करीत नाही. म्हणून माकड असतं भिजतं, आणि माकड भिजल्यावर कसं काकडत? कसं काकडत? हा, तर माकडाची काय गंमत व्हायची बघायची का? बघा मग आता आपण म्हणू एकदा, रानातली माकडे झाले तर वाकडे, रानातली माकडे झाले तर वाकडे, चिंचेचे आकडे करून गेला, पाऊस आला हो पाऊस आला, झाडा झुडपांना आनंद झाला, पाऊस आला बघा पाऊस आला, झाडा झुडपांना आनंद झाला. वा वा वा, छान.